नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr.Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि हे सायंटिफिक व्हिडिओ बनवण्याचा मागचा माझा उद्देश एकच आहे की तुम्हाला कुठे कुठं चांगलं प्रॉपर नॉलेज तज्ज्ञ डॉक्टरांकडून मिळालं पाहिजे आणि तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगलं गेलं पाहिजे, हाच माझा नेहमी प्रयत्न असतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बरेच औषधी, आयुर्वेदिक औषधी आहेत, जसं अश्वगंधा आहे, शिलाजीत आहे, याच्याबद्दल मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचे बेनिफिटवर सगळं एक्सप्लेन केलं आहे. तसंच एक हर्ब्स ज्याला आपण निग्लेक्ट केलेलं आहे आणि जे फक्त भारतामध्ये तयार होतं, भारतामध्ये पिकतं, ते आहे सफेद मुसळी. सफेद मुसळी हे ॲफ्रोडिजॅक म्हणून खूप छान काम करतं, कारण अँटीऑक्सिडंट आहे, याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, रिच मिनरल्स आहेत आणि आपल्या प्रत्येक अवयवासाठी जसं आर्थरायटिस असो किंवा ओबेसिटी असो किंवा अजून काही इतर आजार असो, ह्या सफेद मुसळीचा आपल्या इतर आजारावर पण चांगला परिणामकारक औषध आहे. पण जर ॲफ्रोडिजॅक म्हणून आपलं सेक्शुअल लाईफमध्ये आपण सफेद मुसळीचा पण चांगल्यात चांगला उपयोग करून घेऊ शकतो, कारण की जर सफेद मुसळी जर तुम्ही जर रेग्युलर जर कंझ्युम करत असाल तर त्याच्यामुळं काय होईल की तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगला होण्यास मदत होईल, तुमचे अँटीऑक्सिडंट हॅपी हार्मोन्स वाढवण्यासाठी मदत होतील, टेस्टोस्टेरॉन बूस्टर म्हणून सफेद मुसळी काम करतं. काही याचे रूट आणि याचे पानं हे दोन्ही पण आयुर्वेदिक औषधी म्हणून आपण आपल्या लैंगिक आयुष्यासाठी चांगल्यात चांगला उपयोग करून घेऊ शकता. पण हे फक्त आपल्या भारतामध्येच पिकतं आणि याला आपण पांढरं viagra म्हणून पण आपण ओळखतो, कारण की viagra औषधीसारखंच हे सफेद मुसळी पण काम करू शकतं. पण सफेद मुसळी जर तुम्ही जास्त प्रमाणात जर घेतलं तर त्याचे दुष्परिणाम पण होऊ शकतात, हे पण तुम्ही इथं लक्षात ठेवा. म्हणून स्वतःच्या मनाने कोणत्याही आयुर्वेदिक स्टोअरवर जाऊन कोणी तुम्हाला जर सांगत असेल तर तसं न घेता जर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली जर प्रॉपर डोसमध्ये जर सफेद मुसळी जर तुम्ही कंझ्युम करत असाल तर तुमचं सेक्शुअल लाईफ चांगलं म्हणजे होऊ शकतं आणि त्याचे बेनिफिट तुम्हाला चांगले तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये मिळू शकतात. त्यासाठी मी माझ्या क्लिनिकमध्ये प्युअर फॉर्ममध्ये जे मी सफेद मुसळी तयार करून घेतलेली आहे, तर ही सफेद मुसळी ह्या माझ्या जे गोळ्या असतात याच्यामध्ये उपलब्ध आहे आणि प्रॉपर डोसमध्ये उपलब्ध आहे. जर तुम्हाला खरोखर सफेद मुसळी जर प्युअर फॉर्ममध्ये पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये या, हे माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे किंवा तुम्ही ऑनलाईन पण माझ्याकडून मागू शकता. जर सफेद मुसळी जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो.